नमस्कार, आपण पाहत आहात एटीव्ही न्यूज. पाहुयात आजची बातमी.
जय महाराष्ट्र. आई केंद्रीय मंत्री आणि आजोबा अनेकदा मंत्री असलेली ती मुलगी जर या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीये, प्रकरण घडून दोन दिवस होतात तरी ते मुलं त्यांना अटक केल्या जात नाही, हे दुर्दैव म्हणायला हरकत नाही. या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि गृह खातं इतकं निष्क्रिय आहे हे यातून सिद्ध होत आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, तुम्ही लाडक्या फक्त निवडणुकीच्या वेळेला तुमचं मत मिळवण्यापुरत्याच तुम्ही लाडक्या होतात. आता निवडणुका झाल्या, आता तुमची सुरक्षा, तुमच्या मुलींची सुरक्षा याची सरकारला काही एक देणं घेणं नाहीये. सरकार स्थापन झालेलं आहे. आता पुढील पाच वर्ष फक्त सत्तेचा मलिदा खाण्यामध्ये हे सत्ताधारी व्यस्त असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमचं आणि तुमच्या मुलींचं रक्षण हे स्वतः करायचं आहे, कोणावरतीही अवलंबून राहायचं नाहीये. कारण तर रक्षाच्या मुलीचं रक्षण करण्यासाठी सुद्धा जर कोणी येऊ शकत नसेल तर तिथे तुम्ही आणि मी कोण लाडक्या बहिणींनो. असो, या व्हिडिओच्या मार्फत माझा महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना एक प्रश्न आहे की आता ही टवाळखोरं तुमच्या दारात आलेत, निदान आता तरी तुम्ही कायदा कठोर करणार आहात की नाही महिलांच्या सुरक्षेविषयी? तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एटीव्ही न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.